लुटमार करणाऱ्या आरोपींना चोवीस तासात केले जेरबंद तक्रारदार अभिजान मुन्ना खान हा धुळे येथील मौलवीगंज येथे त्याची मोटरसायकलवरून मिक्सर मशीन विकण्यासाठी गेला असता बल्हाने ते मोर्शवाडी रस्त्यावरील बंद पडलेल्या कारखान्याजवळ दोन अनोळखी इसमांनी अडवून रुपये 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 मिक्सर आणि असे एकूण बडजबरीने हिसकावून सदरच्या व्यक्तीने या संदर्भात धुळे तालुका पोलीस ठाण्यात दोन अज्ञात इसमांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरविली यातील संशयित आरोपी ज्ञानेश्वर ईश्वर भिल राहणार मोरशेवडी तालुका जिल्हा धुळे यास ताब्यात घेतले

धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हत्तीत अभिजात मुला खान यांचा मिक्सर मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते ते, ते ते मोर शेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इस्मानी त्यांना अडवलं त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांचे अडवूनकडून त्यांच्याकडचे तेरा सहाशे रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी एकशे सहासष्ट ऑप्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कॉलम तीनशे नऊ ऑप्लिक चार अनुसार गुन्हा दाखल झालेला आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने मान्य वरिष्ठ आपल्याला आदेश प्राप्त झाले त्या अनुषंगाने ते आदेश आपण डी बी टीमपर्यंत पोहोचवले डी बी टीममधील कुणाल पाटील उमेश पवार गायवड विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोगा आहेत तपासिक मलदार खालेदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे सदर आरोपीकडून आपल्याला दोन मिक्सर आणि तेरा हजार सहाशे रुपये आपण रिकवर करण्यात यश प्राप्त केलेले आहे दुसरा आरोपी फरार आहे त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तज्जीज ठेवत हुत। आहोत धन्यवाद